नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमा कशा बदलत गेल्या याचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and Research द्वारे चालवला जातो. आपण आधी संस्थानांना त्यांच्या जवळच्या प्रांतांमध्ये विलीन करून भाग ए राज्य कसं बनवलं हे पाहिलं. आता आपण भाग बी राज्यांकडे वळतोय. इथे अनेक संस्थानांना एकत्र करून संघराज्य बनवण्यात आलं, ज्याचा कारभार राजप्रमुख पाहत असत.
राजप्रमुख हे एक नवीनच पद होतं, नाही का?
अगदी. हे राजप्रमुख म्हणजे त्या संस्थानाचे पूर्वीचे शासक, ज्यांची निवड भारताचे राष्ट्रपती करत असत. काही मोठी संस्थाने जशी हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि म्हैसूर यांनाही भाग बी दर्जा मिळाला आणि तिथेही राजप्रमुखच कारभार पाहत होते.
अच्छा, म्हणजे मोठ्या संस्थानांनाही याच गटात टाकलं होतं.
हो, या संघराज्यांच्या निर्मितीच्या कथा खरंच खूप रंजक आहेत. आपण पुढच्या काही भागांमध्ये या राज्यांचा इतिहास सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ज्यांना अधिक संदर्भ हवा असेल त्यांनी सीझन 2चे पहिले तीन भाग नक्की ऐकावेत. त्यात भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया, कायदेशीर बाजू आणि महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आहे.
आणि हे सगळं विश्लेषण लेखांवर आधारित आहे, बरोबर?
हो, आमचे हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील संबंधित लेखांवर आधारित आहे, ज्यांना आम्ही गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने या संवादात रूपांतरित केलं आहे. लेखांची लिंक शो नोट्समध्ये मिळेल. आज आपण एका खूपच गुंतागुंतीच्या आणि तितक्याच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. विचार करा, स्वातंत्र्याच्या वेळी भारतात एक अशी जागा होती जिथे तब्बल 222 छोटी मोठी राज्य आणि संस्थानं होती.
222?
हो, आणि काही तर इतकी लहान म्हणजे फक्त 0.75 चौरस किलोमीटर एवढी.
खरंय.
ही जागा म्हणजे गुजरातचा काठियावाड प्रदेश. तर आज आपण याच काठियावाडच्या 222 तुकड्यांमधून सौराष्ट्र नावाचं एकसंध राज्य कसं निर्माण झालं यावर जरा सविस्तर चर्चा करू. आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण लेख आणि नोंदी आहेत यावरच्या.
बरोबर. आणि ही जी एकीकरणाची प्रक्रिया आहे ना, ती दिसते तितकी सोपी नव्हती अजिबात. म्हणजे 222 स्वतंत्र राज्य एकत्र आणायची.
हो ना.
म्हणजे प्रशासन, अर्थव्यवस्था, कायदा सुव्यवस्था, काय काय आव्हानं असतील.
खूपच.
आणि यात सरदार पटेलांची भूमिका.
हो, पटेल आणि VP Menon यांची भूमिका. मग ते जुनागडचं प्रकरण झालं, त्यांनी पाकिस्तानमध्ये जायचा निर्णय घेतला होता.
हो, ते पण आहेच. त्याचे परिणाम काय झाले आणि मग ही सगळी संस्थानं एकत्र आणायला काय काय युक्त्या वापरल्या गेल्या, म्हणजे वाटाघाटी असतील, काही दबाव असेल, या सगळ्यावर आज आपण बोलूया. म्हणजे आपल्याला हे समजून घ्यायचंय की ही प्रक्रिया कशी घडली आणि त्याचे परिणाम काय झाले.
चला तर मग सुरुवात करूया या प्रवासाला. 222 तुकडे हे चित्र नेमकं कसं होतं?
सुरुवात कशी होती तिथली?
हां, चित्र खूपच विस्कळीत होतं असं म्हणावं लागेल. या 222 संस्थानांमध्ये बघा, 14 सलामीची राज्य होती, म्हणजे मोठी मानाची. 17 विना सलामीची, म्हणजे जरा कमी महत्वाची. आणि उरलेली 191 तर म्हणजे अगदीच लहान लहान राज्य किंवा वसाहती. त्यांना तालुका किंवा इस्टेट म्हणायचे.
191 म्हणजे काही तर फक्त नावापुरतीच राज्य असतील.
अगदी अगदी तसंच. उदाहरणच घ्यायचं तर वेजानोनेस म्हणून एक संस्थान होतं.
वेजानोनेस.
हो, त्याचं क्षेत्रफळ होतं फक्त 0.75 चौरस किलोमीटर.
काय सांगताय? पाऊण चौरस किलोमीटर?
हो, म्हणजे आजकालची एखादी मोठी सोसायटीसुद्धा याहून मोठी असेल. लोकसंख्या फक्त 206 आणि वार्षिक उत्पन्न
फक्त 500 रुपये?
500 रुपये? म्हणजे हे राज्य कसं चालवत असतील?
तोच प्रश्न आहे. प्रशासन चालणार कसं? आणि नकाशा पाहिला ना तर असं वाटायचं की कोणीतरी ठिगळं जोडून ठेवलेली आहेत. काठियावाडचे जवळजवळ 860 वेगवेगळे तुकडे होते.
860?
हो. आणि ते एकमेकांमध्ये असे गुंतलेले होते की काही विचारू नका.
बापरे, म्हणजे प्रशासकीय आणि आर्थिक गोंधळ नुसता डोळ्यासमोर येतोय. रोजच्या जीवनावर काय परिणाम होत असेल याचा? काय अडचणी होत्या नक्की?
अडचणी तर खूप होत्या. पहिली मोठी अडचण होती दळणवळणाची, म्हणजे रस्ते वगैरे.
कसे होते रस्ते?
अगदीच प्राथमिक अवस्थेतले. आणि गंमत म्हणजे एका राज्याची सीमा संपली की दुसऱ्या राज्यात रस्त्याची स्थिती बदलायची. म्हणजे माल वाहतूक करणं किंवा साधं इकडून तिकडे जाणं, सगळं त्रासाचं.
आणि आर्थिक व्यवहार, व्यापार वगैरे, ती दुसरी मोठी समस्या. आर्थिक अडथळे खूप होते. प्रत्येक संस्थानाच्या सीमेवर जकात, आयात निर्यात शुल्क लावले जायचे.
म्हणजे एका गावातून बाजूच्या गावात जायला पण कर लागणार?
अगदी तसंच. यामुळे व्हायचं काय की व्यापार करणं एकतर खूप महाग व्हायचं आणि दुसरं म्हणजे खूप गुंतागुंतीचं. आणि याचा परिणाम
तस्करी, काळा बाजार.
बरोबर. त्याला एकदम ऊत आला होता. आणि याला जोडूनच ब्रिटिशांनी ती विरंगा कस्टम्स कॉर्डन लावली होती.
हां, त्याचा उल्लेख असतो नेहमी. ती काय होती नक्की?
म्हणजे जणू काठ्यावाडच्या सीमेवर एक जकातीची भिंतच होती ती. संस्थानांमधून ब्रिटिश भारतात येणाऱ्या मालावर जबर कर लागायचा आणि या व्यवस्थेवर ब्रिटिशांचा लाखो रुपयांचा खर्च व्हायचा वर्षाला. म्हणजे हे एक मोठं आर्थिक ओझं होतं सगळ्यांवर.
आणि कायदा सुव्यवस्थेचं काय? एवढे तुकडे म्हणजे गुन्हेगारांना तर सोपं जात असेल?
ती तिसरी मोठी समस्या. अगदी बरोबर ओळखलात. गुन्हेगार एका राज्यात गुन्हा करायचे आणि पळून दुसऱ्या राज्यात जायचे.
पकडणार कोण?
कठीण व्हायचं. सामान्य माणसाला सुरक्षित वाटणंच मुश्किल होतं.
आणि ही लहान लहान राज्य स्वतःचं प्रशासन चालवायला सक्षम होती का? म्हणजे आर्थिकदृष्ट्या, मनुष्यबळाच्या दृष्टीने?
हीच तर मूळ अडचण होती. चौथी आणि सगळ्यात मोठी प्रशासकीय अव्यवहार्यता. बहुतेक लहान संस्थानांकडे म्हणजे पैसाच नव्हता पुरेसा. मग प्रशिक्षित अधिकारी कुठून आणणार? कर्मचारी, साधनं, काहीच नव्हतं. अनेक राज्य तर भारताच्या मदतीवर अवलंबून होती थोडीफार.
त्यामुळे विकास कामं तर लांबच राहिली, रोजचा कारभार चालवणं पण त्यांना जमत नव्हतं नीट.
म्हणजे परिस्थिती अगदीच हाताबाहेर होती असं दिसतंय. ब्रिटिशांनी काही प्रयत्न नाही केला यावर तोडगा काढायला त्यांच्या काळात?
केला होता ना. 1943मध्ये त्यांनी एक अटॅचमेंट स्कीम आणली होती, म्हणजे संलग्नीकरण योजना.
अच्छा, ती काय होती?
म्हणजे असं की जी अगदीच लहान संस्थानं होती किंवा ज्यांचे अधिकार खूप कमी होते, त्यांना प्रशासकीय सोयीसाठी त्यांच्या शेजारच्या मोठ्या आणि सक्षम राज्यांशी जोडून टाकायचं.
म्हणजे कारभार मोठ्या राज्यांनी बघायचा.
हो, साधारण तसं. यात जवळपास 7,000 चौरस मैल क्षेत्रफळ आणि 8 लाख लोकसंख्या येत होती.
पण राजांनी विरोध केला.
पण काय? अगदी बरोबर. लहान संस्थानांच्या राजांनी याला खूप विरोध केला. त्यांना भीती वाटली की आपली जी काही उरली सुरली सत्ता आहे, जी ओळख आहे, ती पण जाईल.
स्वाभाविक आहे.
त्यामुळे हा प्रयोग काही फारसा यशस्वी झाला नाही आणि मग 1947मध्ये ब्रिटिश गेले तशी ही योजना पण संपली.
मग स्वातंत्र्य मिळाल्यावर काय बदललं? म्हणजे ही एकीकरणाची गरज अचानक इतकी का वाढली?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्रिटिश गेले आणि एक प्रकारची राजकीय आणि संरक्षणाची पोकळी निर्माण झाली. संस्थानांना जे ब्रिटिश सत्तेचं एक कवच होतं, ते आता उरलं नव्हतं. त्याचवेळी भारतभर स्वातंत्र्याची एक लाट होती. राष्ट्रीयत्वाची भावना वाढत होती. संस्थानांमधली जी जनता होती ती पण आता जागी झाली होती.
त्यांना पण अधिकार हवे होते.
हो, जबाबदार शासन पाहिजे होतं त्यांना, म्हणजे लोकांचं सरकार. आणि काठियावाडमध्ये तर काठियावाड राजकीय परिषद नावाची एक जुनी आणि खूप प्रभावी संघटना होती, गांधीजी आणि पटेलांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी. ह्या परिषदेने लोकांच्या मागण्यांसाठी आंदोलनं अजून तीव्र केली.
यात महात्मा गांधींची भूमिका काय होती? कारण ते तर स्वतः त्याच प्रदेशातले. त्यांची काय मतं होती याबद्दल?
सुरुवातीला, म्हणजे साधारण 1925च्या आसपास, गांधीजींची भूमिका अशी होती की बाबा, संस्थानांच्या अंतर्गत कारभारात आपण बाहेरून फार ढवळाढवळ करायची नाही. पण नंतर त्यांची भूमिका बदलली. विशेषतः जेव्हा भावनगरचे महाराज होते ना, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि जबाबदार शासनाबद्दल गांधीजींचा सल्ला विचारला.
हो, मग गांधीजी काय म्हणाले? पाठिंबा होता या बदलांना?
हो, एक प्रकारे छुपा पाठिंबा होताच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारताचे जे नवीन नेते होते, विशेषतः सरदार पटेल, त्यांना देशाची एकात्मता टिकवायची होती.
देशाचे आणखी तुकडे नको होते.
अगदी. ती जी बाल्कनायझेशनची भीती होती, म्हणजे बाल्कन प्रदेशासारखे लहान लहान देश एकमेकांशी लढत बसतील, तसं व्हायला नको होतं. त्यासाठी या शेकडो संस्थानांना भारतात आणणं, त्यांचं एकीकरण करणं खूप गरजेचं होतं.
आणि याच सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तो जुनागडचा पेच उभा राहिला नाही का?
त्याने तर या सगळ्या प्रक्रियेला आणखी वेग दिला असेल.
अगदी बरोबर. जुनागड प्रकरण हे खूप महत्वाचं ठरलं. जुनागड हे काठियावाडमधलं सगळ्यात मोठं, श्रीमंत आणि महत्वाचं संस्थान होतं.
तिथला जो नवाब होता, मोहम्मद महाबत खान तिसरा, त्याने काय केलं, 15 ऑगस्ट 1947ला, म्हणजे ज्या दिवशी भारत स्वतंत्र झाला, त्याच दिवशी जाहीर करून टाकलं की आम्ही पाकिस्तानात सामील होणार.
अरे, पण हे कसं शक्य होतं? म्हणजे जुनागड तर पूर्णपणे भारताच्या आतमध्ये होतं आणि प्रजा पण बहुसंख्य हिंदू होती ना?
तोच तर मुद्दा होता. प्रजा बहुसंख्य हिंदू, भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तानपासून शेकडो मैल दूर, मध्ये भारताचाच भूभाग, तरी हा निर्णय. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला.
याचे परिणाम काय झाले मग? इतर राजांनी काय केलं? भारताची प्रतिक्रिया काय होती?
परिणाम खूप गंभीर झाले. काठियावाडचे जे इतर मोठे राजे होते, जसे नवानगरचे जामसाहेब दिग्विजय सिंगजी आणि ध्रांगधराचे महाराज, त्यांनी लगेच या निर्णयाचा निषेध केला. त्यांना भीती होती की यामुळे सगळा काठियावाड अस्थिर होईल.
आणि लोकांचं काय?
लोकांनी तर नवाबाविरुद्ध आंदोलनच सुरू केलं. जुनागडमध्ये परिस्थिती खूप चिघळली. एक प्रकारे जनतेचं बंड होतं ते.
मग भारत सरकारने काय केलं?
परिस्थिती नियंत्रणाबाहेर जायला लागली तेव्हा शेजारच्या संस्थानांनी भारताला मदतीची विनंती केली. भारत सरकारने हस्तक्षेप केला. नवाब काही परिस्थिती हाताळू शकला नाही आणि तो कुटुंबासोबत पाकिस्तानात पळून गेला.
अच्छा, तो पळून गेला.
हो. त्यानंतर भारत सरकारने जुनागडचा ताबा घेतला आणि तिथे सार्वमत घेतलं फेब्रुवारी 1948मध्ये.
आणि निकाल?
निकाल अगदी स्पष्ट होता. 99%पेक्षा जास्त लोकांनी भारतात सामील व्हायच्या बाजूने मत दिलं.
म्हणजे जुनागड प्रकरणामुळे इतर राजांना पण कळलं असेल की एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही.
नक्कीच. त्या प्रकरणामुळे एकीकरणाच्या प्रक्रियेला खूप गती मिळाली. आता सरदार पटेलांचे जे विश्वासू सहकारी होते आणि स्टेट्स मिनिस्ट्रीचे सचिव V.P. Menon, त्यांनी सूत्र हातात घेतली.
V.P. Menon, त्यांचं नाव खूप ऐकलंय या संदर्भात.
हो, ते खूप हुशार आणि व्यवहारकुशल प्रशासक होते. त्यांनी मग काठियावाडच्या राजांसोबत वाटाघाटी सुरू केल्या.
पण हे सोपं नव्हतं नक्कीच. 221 राजे, प्रत्येकाची वेगळी मतं असणार, वेगळ्या मागण्या असणार. कसं पटवलं मेनन यांनी त्यांना?
मेनन यांनी खूप हुशारीने काम केलं. म्हणजे एकाच वेळी अनेक गोष्टी केल्या. एकीकडे त्यांनी राजांना परिस्थितीची जाणीव करून दिली.
म्हणजे कसं?
त्यांनी अप्रत्यक्षपणे असं सुचवलं की बघा, जर तुम्ही राजे स्वतःहून एकत्र येऊन एक मजबूत राज्य बनवलं नाहीत तर लोकांचा दबाव वाढेल किंवा इतर काही कारणांमुळे अशी वेळ येईल की तुमची ही छोटी छोटी राज्य थेट मुंबई प्रांतात विलीन केली जातील.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा दबाव टाकला.
हो, आणि मुंबई सरकारला आणि तिथल्या गुजराती नेत्यांना ते हवंच होतं. पण मग तुमचं राजा म्हणून जे काही महत्त्व आहे, अस्तित्व आहे, ते राहणार नाही. हा एक प्रकारचा इशारा होता.
आणि दुसरीकडे?
दुसरीकडे भावनगरच्या महाराजांनी आधीच जबाबदार शासन देण्याचा आणि भारतात सामील होण्याचा निर्णय घेतला होता. ते एक चांगलं उदाहरण होतं. मेनन यांनी त्याचा वापर केला इतरांना प्रेरणा देण्यासाठी.
म्हणजे एका बाजूला दबाव आणि दुसऱ्या बाजूला एक सकारात्मक उदाहरण.
यात स्थानिक नेत्यांचा आणि गांधीजींच्या आशीर्वादाचाही काही रोल होता का?
हो, नक्कीच. काठियावाड काँग्रेसचे जे प्रमुख नेते होते, UN Dhebar, त्यांनी एक योजना बनवली होती.
कशाची योजना?
ही जी सगळी संस्थानं आहेत ती एकत्र करून एक राज्य बनवायची. ही योजना त्यांनी महात्मा गांधींना दाखवली.
मग गांधीजी काय म्हणाले?
गांधीजींनी फक्त होकार दिला नाही, तर त्या योजनेला आपला आशीर्वाद पण दिला. आता VP Menon यांनी काय केलं, त्यांनी गांधीजींच्या या तेव्हा जाहीर नसलेल्या संभाव्य आशीर्वादाचा उल्लेख राजांसोबतच्या बैठकांमध्ये करायला सुरुवात केली.
अच्छा, म्हणजे गांधीजींचा पाठिंबा आहे हे कळल्यावर राजांवर एक नैतिक दबाव आला असेल.
अगदी. त्यांना कळून चुकलं की आता काळ बदललाय, लोकांच्या इच्छा वाढल्या आहेत, राष्ट्रीय भावना प्रबळ आहे. आपलं स्थान, मानमरातब टिकवायचं असेल, थोडाफार प्रभाव ठेवायचा असेल तर एकत्र यावंच लागेल, एक मोठं राज्य बनवावं लागेल, नाहीतर आपलं अस्तित्वच संपून जाईल.
म्हणजे फक्त एकसंध सौराष्ट्र हाच पर्याय होता की अजून काही वेगळे विचार पण झाले होते?
नाही, सुरुवातीला काही वेगळ्या योजनांवर पण विचार झाला होता. एकतर तीच ब्रिटिशांची जुनी अटॅचमेंट स्कीम परत सुरू करायची.
पण ती तर राजांनी नाकारली होती.
हो, ती सदोष होती आणि राजांना मान्य नव्हती, त्यामुळे तो पर्याय गेला. दुसरा एक विचार होता की काठियावाडचे मोठे चार भाग करायचे.
चार भाग कसे?
म्हणजे भावनगर, नवानगर, जुनागड आणि ध्रांगध्रा ही जी मोठी राज्य होती त्यांच्याभोवती बाकीची लहान राज्य जोडायची आणि असे चार प्रशासकीय विभाग बनवायचे.
पण त्याने काय झालं असतं?
अडचण ही होती की हे चारही विभाग स्वतंत्रपणे चालवायला आर्थिक किंवा प्रशासकीय दृष्ट्या पुरेसे सक्षम झाले नसते. परत तोच प्रश्न आला असता.
आणि तिसरा पर्याय?
तिसरा पर्याय होता की जी लहान संस्थान आहेत, अधिकार नसलेली, त्यांना सरळ मुंबई प्रांतात विलीन करून टाकायचं.
पण त्यानेही मूळ प्रश्न सुटला नसता, कारण ती विखुरलेली होती.
बरोबर, त्याने मूळ प्रश्न सुटणार नव्हता, तो एक तुकड्या तुकड्यांमधला उपाय झाला असता.
मग शेवटी याच निर्णयावर कसे आले की सगळ्यांना एकत्र करून एकच राज्य बनवायचं?
या सगळ्या चर्चांमधून VP Menon आणि सरदार पटेल एका निष्कर्षावर आले, ज्याला मेनन यांनी अपरिहार्य निष्कर्ष
इरेझिस्टेबल कन्क्लुजन.
हो, तो निष्कर्ष हा होता की संपूर्ण काठियावाड हा भौगोलिकदृष्ट्या एक सलग प्रदेश आहे. त्यात ब्रिटिश भारताचा म्हणजे थेट इंग्रजांच्या राजवटीखालचा कुठलाही भाग येत नाही. त्यामुळे या सगळ्या 222 संस्थानांचं मिळून एकच मोठं राज्य बनवणं हाच एकमेव टिकाऊ आणि समाधानकारक उपाय आहे.
त्याने काय साधणार होतं?
त्याने प्रशासन सुधारेल, आर्थिक विकास करणं शक्य होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय स्थैर्य येईल. सरदार पटेलांनी ह्याला मान्यता दिली.
आणि मग मेनन यांना सांगितलं की राजांशी बोलून याचा करार तयार करा.
अगदी, तपशीलवार करार, कॉव्हेनंट तयार करायला सांगितला.
पण राजांनी आपली राज्य सोडायला सहजासहजी होकार दिला नसेल, काही अटी असतीलच त्यांच्या. एवढं मोठं राज्य सोडून देणं.
नक्कीच, सहजासहजी कसं मान्य करतील? विशेषतः नवानगरचे जामसाहेब दिग्विजय सिंगजींसारखे जे मोठे आणि प्रभावशाली राजे होते.
त्यांचं समाधान करणं गरजेचं होतं.
हो, त्यांना एकतर काठियावाडची जी प्रादेशिक ओळख आहे ती टिकवायची होती आणि दुसरं म्हणजे नव्या व्यवस्थेत स्वतःसाठी काहीतरी महत्वाचं स्थान हवं होतं.
मग काय तडजोड केली?
तडजोड म्हणून जामसाहेबांना आयुष्यभरासाठी राजप्रमुख हे पद देऊ केलं.
राजप्रमुख?
हो.
म्हणजे काय, गव्हर्नरसारखं?
हो, साधारणपणे राज्याच्या घटनात्मक प्रमुखाचं पद. पण ते वंशपरंपरेने नव्हतं, नियुक्तीने होतं आणि ते आयुष्यभरासाठी होतं. त्यांच्या बाबतीत काही इतर राजांना उपराजप्रमुख पद मिळाली.
अच्छा. आणि आर्थिक बाबतीत काय? तनख्यांचा मुद्दा कसा सोडवला? कारण राज्य गेलं म्हणजे उत्पन्न गेलं.
राज्याचं जे सरासरी वार्षिक उत्पन्न आहे त्याच्या 20% रक्कम त्यांना वार्षिक तनखा, प्रिव्ही पर्स म्हणून मिळावी.
20%?
हो, आणि फक्त एवढंच नाही तर त्यांच्या खाजगी मालमत्ता, राजवाडे, धार्मिक कामांसाठी मिळणारे अनुदान, इतर भत्ते हे सगळं पण त्यांनी मागितलं.
आणि ते मान्य करावं लागलं.
हो, ते मान्य करावं लागलं, कारण एकीकरण साधायचं होतं. याचा परिणाम काय झाला की इतर संस्थानांचे जे राजे भारतात विलीन झाले होते त्यांच्या तुलनेत काठियावाडी राजांना खूप जास्त तनखे मिळाले.
खूप जास्त म्हणजे किती? काही उदाहरणं आहेत का आपल्याकडे? म्हणजे कल्पना येईल.
हो, आहेत ना. उदाहरणार्थ नवानगर आणि भावनगर ही दोन मोठी राज्य, त्यांना प्रत्येकी 10 लाख रुपये वार्षिक तनखा मिळाला.
10 लाख रुपये त्या काळात?
हो. मोरवी आणि गोंडलच्या राजांना प्रत्येकी 8 लाख, पोरबंदर आणि ध्रांगधरा यांना प्रत्येकी 3.8 लाख.
आणि दुसरीकडे ती अगदी लहान संस्थानं?
आपण ज्या वेजानोनेसची गोष्ट केली, तसंच कटोडिया नावाचं एक छोटं संस्थान होतं. त्याला किती तनखा मिळाला असेल, अंदाज करा.
हा, 1000, 2000?
फक्त 192 रुपये वार्षिक.
अरे बापरे, 192 रुपये! केवढी तफावत आहे ही!
प्रचंड. यातून त्या काळातली संपत्ती आणि सत्तेची विषमता पण दिसते. V.P. Menon यांनी नंतर याचं समर्थन केलं होतं बरं का. ते म्हणाले की शेकडो संस्थानांचं शांततेत एकीकरण करायचं होतं, भारताला स्थैर्य द्यायचं होतं, त्यासाठी ही छोटी किंमत होती.
मोठी रक्कम होती तरी छोटी किंमत म्हटलं गेलं. या आर्थिक तडजोडींव्यतिरिक्त राजांनी अजून काही महत्वाच्या अटी ठेवल्या होत्या का?
हो, एक महत्वाची अट होती. त्यांना लगेचच भविष्यात जो गुजरात प्रांत बनणार होता त्यात विलीन व्हायची आगाऊ हमी द्यायची नव्हती.
का?
त्यांना काय भीती होती?
त्यांना भीती होती की असं झालं तर त्यांना जी ही राजप्रमुख, उपराजप्रमुख पदं मिळाली आहेत ते अधिकार जातील. म्हणून करारात एक खास कलम टाकलं गेलं.
काय होतं त्यात?
त्यात असं होतं की भविष्यात जर सौराष्ट्राचं गुजरातमध्ये विलिनीकरण करायचं असेल तर तो निर्णय सौराष्ट्र सरकार, तिथली राजांची परिषद, काउन्सिल ऑफ रूलर्स आणि भारत सरकार या तिघांच्या एकत्रित संमतीनेच घेतला जाईल. म्हणजे लगेच विलिनीकरण होणार नाही याची खात्री दिली गेली.
हो.
मग या सगळ्या वाटाघाटी, तडजोडी फायनल झाल्यावर प्रत्यक्ष करार कधी झाला आणि हे नवीन राज्य कसं अस्तित्वात आलं?
या सगळ्या चर्चा पूर्ण झाल्यावर 21 जानेवारी 1948 रोजी जाम साहेबांनी पुढाकार घेतला आणि संयुक्त काठियावाड राज्याचा, युनायटेड स्टेट ऑफ काठियावाडचा अंतिम करार तयार झाला. त्यावर महत्वाच्या राजांनी सह्या केल्या.
करारात काय काय होतं मुख्यत्वे?
त्यात स्पष्ट लिहिलं होतं की सगळी सहभागी संस्थानं मिळून एक राज्य बनेल. या राज्यासाठी एक सामायिक कार्यकारी मंडळ असेल, कायदेमंडळ असेल आणि एक उच्च न्यायालय असेल.
आणि लष्कराचं काय? संस्थानांची स्वतःची पण फौज होती ना?
हो, त्याबद्दल पण नियम होता, कलम व्ही. ती कशी विसर्जित करायची किंवा नव्या राज्यात कशी घ्यायची आणि राज्याची सगळी कार्यकारी सत्ता राजप्रमुखांच्या हातात कशी राहील, कलम 8, हे पण स्पष्ट केलं होतं.
आणि मग उद्घाटन. या नवीन राज्याच्या स्थापनेचा तो क्षण कधी आला?
तो क्षण आला 15 फेब्रुवारी 1948 रोजी. भारताचे उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल स्वतः जामनगरला आले होते.
सरदार पटेल स्वतः आले होते.
हो, त्यांनी एका मोठ्या समारंभात या नवीन संयुक्त काठियावाड राज्याचं, ज्याचं नाव नंतर सौराष्ट्र असं झालं, उद्घाटन केलं.
आणि शपथविधी?
त्यांनी नवानगरच्या जामसाहेबांना आयुष्यभरासाठी राजप्रमुख म्हणून शपथ दिली आणि काठियावाड काँग्रेसचे नेते UN Dhebar यांना नवीन राज्याचे पहिले पंतप्रधान म्हणून नियुक्त केलं. त्याकाळी प्रीमियर म्हणत असत.
आणि मग हळूहळू कारभार नवीन सरकारच्या हाती आला.
हो, 15 एप्रिल 1948 पर्यंत बहुतेक सगळ्या संस्थानांनी आपापला कारभार या नवीन सौराष्ट्र सरकारकडे रीतसर सोपवून दिला.
तर ही होती 222 विखुरलेल्या तुकड्यांमधून एका मोठ्या एकसंध सौराष्ट्र राज्याच्या जन्माची कहाणी. खरंच थक्क करणारी आहे. म्हणजे किती गोष्टी होत्या यात. राजकीय गुंतागुंत, मेनन यांची ती मुत्सद्देगिरी.
हो ना, आणि तो जुनागडचा पेच.
बरोबर. स्थानिक नेत्यांचा दबाव, लोकांच्या वाढलेल्या अपेक्षा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरदार पटेलांची ती दूरदृष्टी आणि कणखर भूमिका, या सगळ्यामुळेच हे शक्य झालं.
खरंच, सौराष्ट्राचं हे एकीकरण म्हणजे स्वतंत्र भारताच्या इतिहासातला एक खूप महत्वाचा टप्पा मानला जातो. खरं तर एक आदर्श मॉडेलच ठरलं ते.
मॉडेल कशासाठी?
कारण यानंतर मध्य भारत, राजस्थान, विंध्य प्रदेश, पेप्सू अशी जी इतर संस्थानांची एकीकरण झाली, त्यासाठी सौराष्ट्राच्या प्रक्रियेनं एक मार्ग दाखवला, एक प्रकारचं ब्लूप्रिंट मिळालं. आणि यातून हे पण दिसतं की देशाची अखंडता साधायची असेल, प्रगती करायची असेल, तर कधीकधी कठोर व्हावं लागतं, तर कधी व्यावहारिक तडजोडी पण कराव्या लागतात.
जशा त्या तनख्यांच्या किंवा पदांच्या बाबतीत केल्या.
अगदी. राजांना मोठे तनखे देणं असेल किंवा राजप्रमुखपद देणं असेल, त्या त्यावेळी गरजेच्या वाटलेल्या तडजोडी होत्या.
आणि याच तडजोडींच्या मुद्द्यावर एक विचार मनात येतो. म्हणजे संस्थानांच्या विलिनीकरणासाठी त्या काळात ज्या तडजोडी केल्या गेल्या, हे मोठे तनखे असतील, राजप्रमुख किंवा उपराजप्रमुखसारखी पदं असतील, त्यांच्या काही मालमत्ता कायम ठेवणं असेल, या सगळ्या तडजोडींचे स्वतंत्र भारताच्या पुढच्या काळातल्या प्रशासकीय रचनेवर काय परिणाम झाले असतील?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आर्थिक धोरणांवर काय परिणाम झाला असेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रादेशिक अस्मितेचं जे राजकारण असतं, त्यावर या सगळ्याचा दीर्घकाळात काय आणि कसा प्रभाव पडला असेल?
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा, कारण या तडजोडींचे परिणाम काही तात्पुरते नव्हते, ते खूप काळ जाणवत राहिले.
बरोबर. तर याच प्रश्नासोबत आपण आजची चर्चा इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटू एका नवीन विषयाच्या अशाच सखोल उलगड्यासह. नमस्कार.
नमस्कार.